Ktn महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात Ktn महाराष्ट्र news. काही ठळक बातम्या. किनवट शहरात क्रांतीवीर बाबूराव शेडमाके यांच्या जयंती उत्सवाचे औचित्य साधून दिनांक 10 एप्रिल रोजी गोंडी ढेमसा नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. हा पारंपरिक आदिवासी नृत्याचा कार्यक्रम गोंड समाजाच्या सांस्कृतिक वारशाला नवीन पिढीपर्यंत पोहोचविण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमातून आदिवासी गोंड समाजाच्या नृत्यकलेचे संवर्धन आणि प्रचार झाला. गुरुवार दिनांक 10 एप्रिल रोजी सायंकाळी 8 वाजता किनवट येथील गुंडराजे हुतात्मा शंकरशहा रघुनाथ शहा विचार मंच यांच्या मैदानावर ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सभापती माधवराव मरसकोल्हे हे होते. यावेळी आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, आर्णी केळापूरचे आमदार राजू तोडसाम, तेलंगणाच्या खानापूरचे आमदार वेडमा भोजू, उमरखेडचे माजी आमदार उत्तमराव इंगळे, किनवटचे सहाय्यक जिल्हाधिकारी झेनित चंद्रा दोंतुला, तहसीलदार शारदा चौंडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळगणे, पोलीस निरीक्षक सुनील बिर्ना, अधीक्षक अभियंता जलसंपदा जगू नामदेव सलाम, ॲडव्होकेट प्रदीप केराम, नरसिंग कुमरे, गजानन मडावी, राम आत्राम, सुनील व्यवहारे आणि काशीराम मेश्राम आदी मान्यवर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या गोंडी ढेमसा नृत्य स्पर्धेत सहभागी होणाऱ्या स्पर्धकासाठी आकर्षक बक्षीस ठेवण्यात आले आहे. 51,000 प्रथम, 41,000 रुपये द्वितीय बक्षीस या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे. प्रथम बक्षीस 51,000 रुपयाचे असून द्वितीय बक्षीस 41,000 रुपये, तृतीय बक्षीस 21,000 रुपये, चौथे बक्षीस 21,000 रुपये, पाचवे बक्षीस 15,000 रुपये, सहावे बक्षीस 13,000 रुपये आणि सातवे बक्षीस 11,000 रुपये असे ठेवण्यात आले आहे.
ती बक्षिसे आमदार भीमराव केराम, भगवान हुरदुके, दत्ता आडे, श्रीनिवास नेमानीवार, नैतिक नाईक, आनंद मच्छवार, रामकृष्ण मडावी, नागनाथ गेडाम, डॉक्टर पुंडलिक आमले आणि रमेश बद्दीवार यांच्याकडून प्रायोजित करण्यात आली आहेत. Ktn महाराष्ट्र news, Kinwat, Nanded. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.